परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शिर्डी या ठिकाणी गेली काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील काही कार्यकर्त्यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या खासदारकीच्या तिकिटाला विरोध केला होता. मात्र तो विरोध शिवसेनेच्या प्रामाणिक पदाधिकाऱ्यांनी हाणून पाडलाय. ज्यांनी लोखंडे यांच्या उमेदवारीला विरोध केला ते नेमकी कुणाचं पाकिट घेऊन बोलले हे तपासणं गरजेचं आहे आणि त्यांना शिवसेना पक्षातून काढून टाकलंय, असं शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे आणि जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे यांनी सांगितलंय.
प्रश्न आहे
शिर्डी लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून खासदार सदाशिव लोखंडे हे शंभर टक्के हॅट्रिक मारतील असाही आशावाद विठ्ठलराव घोरपडे यांनी केलाय.
तो प्रश्न आपल्याला माहीत आहे. केवळ आणि केवळ या दहा वर्षात रखडलेल्या प्रकल्पाला गती शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सदाशिवराव लोखंडे साहेब हेच असतील हे मी तुम्हाला या निमित्ताने शाश्वती देतो. सदाशिव लोखंडे साहेबांनी मागच्या दहा वर्षात दोन हजार चौदापासून आजपर्यंत या परिसरात, या भागात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केली, पण कुठल्याही प्रकारची घराणेशाही, कुठल्याही प्रकारचे संस्थानशाही, साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था त्यांच्या पाठीमागे नसताना केवळ त्यांना जाहिरात करणं थोडंसं त्या बाबतीत शिवसेना पक्ष असो किंवा साहेब असो थोडेसे कमी पडले. पण शिवसेना पक्षाचं एक चांगलं संघटन असल्यामुळं आणि तुमच्यासारख्या पत्रकारांची चांगली भक्कम साथ असल्यामुळं आपण नेहमी जनतेपर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा जाहिरातीच्या बाबतीत चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. संगमनेर मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा जो निळवंडे प्रश्न आहे, ज्याच्यात एकशे ब्याऐंशी गावांपैकी ऐंशी गाव आपल्या संगमनेर तालुक्यातील आहे, तो प्रश्न आपल्या सर्वांना माहीत आहे की केवळ आणि केवळ या दहा वर्षात तो मार्गी लागला आहे. रखडलेल्या प्रकल्पाला गती देणारे खासदार, ज्यांना आम्ही आदराने जलदूत म्हणतो, असे हे सदाशिव लोखंडे साहेबांनी हा प्रकल्प पूर्ण केला आहे. त्याचं कालव्याद्वारे पाणी पण आलं आहे. दोन अडीच महिन्यापूर्वी दिवाळीच्या भरस भर दिवाळीमध्ये अचानक पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडलेला असताना तब्बल अडीच टी एम सी पाणी आमच्या तळेगावपासूनच्या दुष्काळी भागाला देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री आणि सदाशिव लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निळवंडेचं जे उर्वरित काम आहे चाऱ्यांचं, ते देखील मार्गी लावण्याचं काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी तेराशे कोटी रुपयाचा तब्बल निधी त्या कामासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे निळवंडे प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारचा निधीचा तुटवडा या ठिकाणी. सांगायची गोष्ट म्हणजे हे जसं संगमनेर विधानसभेचं चित्र आहे, तसंच संपूर्ण शिर्डी लोकसभे मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे इथून मागच्या खासदारांच्या बाबतीत काय गोष्ट होत होती आपल्याला माहीत आहे. सभामंडपच्या पुढं कुणीच जात नव्हतं, म्हणून सभामंडप सोडून पण विकास असतो. एक दूरदृष्टी नेतृत्व आपल्या शिर्डी लोकसभेला लाभलं आणि त्यातून विकासाचे अनेक असे कामं झाले. कुठलाही पक्ष म्हणजे एक कुटुंबासारखं असतं, त्या कुटुंबात मतभेद असतात आणि ह्या शिवसेना पक्षातही थोडेफार मतभेद असतात, पण खासदार साहेब असो, आमचे पक्ष सचिव असो, आमचे जिल्हा प्रमुख असो, जिल्हा संपर्क प्रमुख असो, ही सर्व ज्येष्ठ मंडळी त्या व्यक्तींबरोबर नेहमी संमत साधत असते. कुणाची नाराजी झाली ती नाराजी काढण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यामुळे मी माझ्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करेन की शिवसेना पक्षात कुठलीही गटबाजी नसून सर्व व्यवस्थित चालू आहे आणि येणाऱ्या लोकसभेला आम्ही पूर्णपणे व्यवस्थितपणे सक्षमपणे सामोरे जाणार असून खासदार सदाशिव लोखंडेंना पूर्ण बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही शंभर टक्के सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
अशा प्रकारचं एक पत्रकार परिषद शिर्डीमध्ये झाली आणि ह्या पत्रकार परिषद म्हणजे बोटावरती मोजण्या एवढी लोक ती होती, ते आमचे मित्रच आहे, परंतु शेवटी हा संघटनेचा प्रश्न आला म्हणून आज बोलायची वेळ आली. या त्यांचा मित्रपणा किंवा त्यांचे आणि आमचे संबंध जरी चांगले असेल, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं इथे महायुती लढणार आहे, आजपर्यंत आम्ही आजही खासदार साहेब बोलले नाहीये की माझी उमेदवारी अजून डिक्लेअर झाली, परंतु त्यांचं स्टेटमेंट आपण जर ऐकलं तर ते सांगतात की महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, महायुतीचा जो उमेदवार असेल ते आम्ही काम करू. हे सर्व असताना कुणीतरी गल्लीतल्या माणसाने दिल्लीतलं तिकीट फायनल करण्याचा एवढा मोठा अधिकार आणि एवढी मोठी उंची गाठण्याचा काही अर्थ, काही काहीच त्याच्यात तथ्यच नाहीये. म्हणून आम्हाला ते फार वाईट वाटलं की दिल्लीतल्या माणसाचं तिकीट गल्लीतला माणूस फायनल करेल किंवा त्याचं कोणी ऐकेल का? बिलकुल ऐकणार नाही. मग यांनी ह्या ज्या बावड्या उठवल्या, सर्वसामान्य माणसांना ह्या ज्या बावड्या जातात याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथं उभा आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्यावरती बाई बोलायचंच नाहीये. एखाद्या गल्लीतला एखाद्या गल्लीतला पाचशे मतावाला नगरसेवकाला उभा राहणारा माणूस एखादा श्रीरामपूरमध्ये कुठंतरी एखाद्या सर्वसामान्य किंवा ज्यांना काही आपण काय म्हणतो त्याला लायकी नसणारी लोक, एखाद्या तीन वेळा खा आमदार, दोन वेळा खासदार आणि कायम सातत्याने तीस वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करणारे अशा नेतृत्वावर बोलण्याचा एक दोन तीन टक्के लोकांना जो सवय लागलेली आहे, हा फक्त बावळटपणा म्हणलं तरी चालेल. यांनी अनेक वेळा मी म्हणतो, जर पक्षामध्ये संघटनेमध्ये शिस्त नसेल, पक्षामध्ये शिस्तीचं पालन करून तुम्ही काम करणार नसेल, तुम्हाला डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचंय, तुम्हाला डायरेक्ट वेगवेगळ्या पद्धतीने तुमची कामं झाली पाहिजे. अरे ती पक्षाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल, प्रशासनाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल आणि ती कामं जर होणार नाही तर शंभर टक्के कामं ही काय प्रशासनात होत नसतात. मग लोखंडे साहेबांनी कामच केलं नाही. अरे सगळी कामं जर एकाच वेळेस होणार असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला पंचवार्षिक निवडणुका का घ्यायच्या आहे, आपल्याला कायम लोकप्रतिनिधी का ठेवायचा आहे? यांनी प्रशासन पण समजून घेतलं नाही, यांनी पक्षाची शिस्त सुद्धा समजून घेतली नाही, यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेशी कुठल्याही टच नसताना आपल्याला फक्त लोखंडे साहेबांनी बाजूला बसून घेतलं पाहिजे, आपल्याला फक्त नेता म्हणला पाहिजे आणि आपण नेता झालो की लोकांना आपण आपल्याला जसं पाहिजे तसं चिराडता येईल. ह्या पद्धतीची काही लोक साहेबांच्या आजूबाजूला फिरत फिरत होती. परंतु साहेब हा सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे. तुम्ही कुणीही जा, आजही मी म्हणतो इथल्या कुठल्याही पत्रकार बंधूंनी साहेबांना फोन करायचं, माझं असं असं काम आहे, ते डायरेक्ट त्यांच्या जे काम असेल ज्या त्या विभागाचे असेल त्याचा नंबर घेतील, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करतील, ते होणार असेल साहेब एखाद्या अधिकाऱ्याला सांगतील ते काम करून द्या. परंतु ते कधी म्हणणार नाही तू कोणत्या पक्षाचा आहे. म्हणून ह्या दोन चार बाजार पुंग्यांनी लक्षात घ्यायचंय की तुम्ही दोन चार जण म्हणजे शिवसेना नव्हे. याच्यानंतर एक संपर्क प्रमुख म्हणून ही सगळी जबाबदार पदाधिकारी म्हणून जिल्ह्यामध्ये अशी जी कोणी जर चुकीच्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेत असेल आणि ती जर पक्षाचा बॅनर लावून बोलत असेल आम्ही शिवसैनिक आहे, तर त्यांना त्याच क्षणी संपर्क प्रमुख म्हणून आणि पक्षाच्या सगळ्या वरिष्ठांशी बोलून त्याच वेळेस त्यांना पक्षातून काढून टाकलं जाईल. आणि एक वर्षभर
यावेळी रणजित ढेरंगे, एकनाथ यादव, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, महेश देशमुख, विनोद सूर्यवंशी, गणेश कानवडे, दिनेश फटांगरे, कैलास शेळके, बाबासाहेब धुमाळ, निलेश घुगे यांसह शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची हजेरी होती.
काम करतोय आतापर्यंत, कालपर्यंत मित्रांनो आपल्याला माहिती आहे
Dattatray Gholap, C news Marathi, Sangamner.
की जास्तीला प्रत्येक.
Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.